नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये गॅस अजिबात न पेटवता पोह्याचे कुरकुरे पाहणार आहोत. तर हे कुरकुरे उन्हात न वाळवता पंख्याखाली छान वाळतात. तसेच हे कुरकुरे दुप्पट ते तिप्पट छान मस्त असे फुलतात. अतिशय पौष्टिक असे हे कुरकुरे आहेत. लहान मुलांच्या लहान मोठ्या भुकेसाठी तुम्ही कधीही बनवून देऊ शकता. बाजारातील कुरे कुरकुऱ्यांपेक्षा हे कुरकुरे अतिशय पौष्टिक आहे. तर इथे पाहू शकता कुरकुरे अतिशय छान असे फुललेले आहेत. तर हे तोडूनही दाखवते, अतिशय आतून पोकळ बनलेले आहेत. तसेच अजिबात तेलकट बनत नाही आणि हे कुरकुरे अतिशय बनवायला सोपे आहेत. एकदा हे कुरकुरे नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. तर इथे मी पोहे घेतलेले आहे, जाड पोहे जे आपण कांदे पोह्यासाठी घेतो ते पोहे. तर हे पोहे मी एक बाउल घेतलेले आहे. तर हे छान आपल्याला चाळून घ्यायचे, त्यातील जी काही माती डस्ट असेल तर हे पोहे छान स्वच्छ करून अशा प्रकारे चाळून घेणे, जेणेकरून त्यातील बारीक मातीचे कण असतील ते चाळणीच्या सहाय्याने आपल्याला पाहू शकता खाली मिळालेले आहे. तर हे पोहे अशा प्रकारे एक पुरणाच्या चाळणीत घेणे किंवा जाळे असलेल्या कोणत्याही वस्तू तुम्ही चाळणीत घेतले तरी चालतील, पण पोहे छान स्वच्छ करून त्यातील ज्या साळे असतील त्या काढून घेणे आणि हे पोहे छान स्वच्छ करून झाल्यानंतर अशा प्रकारे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून हवेतील जे काही धूळ माती चिकटलेली असते तर हे धुळीचे कणही यावरून साफ होतील. तर अशा प्रकारे हलक्या हाताने हलवून हे पोहे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आणि धुवून झाल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर थोडे थोडे पाणी आपल्याला स्प्रिंकल करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे पोहे छान भिजतील. तर अशा प्रकारे चाळणीमध्ये पोहे टाकून पुन्हा एकदा दोन तीन असे पाण्याचे हपके दिलेले आहेत आणि हे पोहे आपण झाकून ठेवणार आहोत पंधरा ते वीस मिनटं. तुम्हाला जर वाटत असेल तर मध्ये मध्ये तुम्ही पाण्याचा हपका देऊ शकता. तर इथे पाहू शकता चाळणीमधील जे खाली भांडे होते त्यामध्ये अतिरिक्त पाणी निघून गेलेले आहेत आणि पोहेही छान भिजलेले आहेत. तर एका मोठ्या भांड्यामध्ये हे भिजलेले पोहे काढून छान हाताने असे कुस्करून घ्यायचे आहेत, जेणेकरून याचा छान एक गोळा बनेल. तर अशा प्रकारे सहज हाताने बारीक होतात. तुम्हाला जर हे पुरण यंत्राने किंवा चाळणीने पुरणाच्या जर चाळायचे असेल तरी चाळू शकता, पण इथे मी हाताने छान चुरून घेत आहे, कारण आपले पोहे छान भिजलेले आहेत. तर लागेल इतपत आपल्याला थोडे थोडे एक एक दोन दोन चमचे पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचे आहे. तर हे आपण हाताने मळतो त्याच्यामुळे हे पूर्णपणे पिठासारखे बारीक होत नाही, तर जेणेकरून ते पोहेचे कुरकुरे छान दिसतील. तर इथे मीठ टाकलेले आहे चवीनुसार, पापडखार टाकलेला आहे अर्धा लहान चमचा, तसेच मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी ओवा टाकलेला आहे अर्धा लहान चमचा आणि इथे कलोंजी म्हणजे कांद्याचे बी घेतलेले एक चमचा. तुम्ही इथे आवडीचे मसाले टाकू शकता. तसेच तीळ घेतलेले आहे दीड चमचा. तर इथे तुमच्याकडे कलोंजी नसेल तर नाही वापरली तरी चालेल, तर तुम्ही इथे काळे तीळ वापरले तरी चालतील. तसेच लाल तिखट टाकलेले आहे दीड चमचा. तर इथे तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या आणि थोडे थोडे पाणी टाकून छान आपल्याला इथे सैलसर असा ह्या पिठाचा एक गोळा मळून घ्यायचा आहे. कुरकुऱ्याला एक छान रंग येण्यासाठी इथे मी हळद टाकत आहे. तर इथे पाहू शकता छान अर्धा ते एक चमचा लहान हळद टाकून तीही छान यामध्ये मिक्स करून घेते, जेणे की आपल्या कुरकुऱ्याला रंग छान येईल. तर हे पीठ छान हाताने अशा प्रकारे मळून झाल्यानंतर हे तुम्ही कुरकुरे चकलीच्या साच्याने पाडले तरी चालतील, पण मी ते पायपिंग बॅगने पाडून घेणार आहे. तर पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे हलके सैलसरच हे पीठ घेणे आणि ज्या वेळा तुम्ही पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण भराल तेव्हा पुन्हा एकदा पाण्याचा हपका देऊन पुन्हा एकदा मळून घ्यायचे आहे. आणि हे पीठ सा पायपिंग बॅगमध्ये भरल्यानंतर शिल्लक राहिलेले पीठ छान झाकून ठेवणे. तर अशा प्रकारे पायपिंग बॅगमध्ये किंवा तुम्ही कोणत्याही तेलाच्या बॅगेत किंवा दुधाच्या बॅग स्वच्छ धुवून त्यामध्ये हे मिश्रण भरून अशा प्रकारे तुम्ही कुरकुरे पाडू शकता. तर इथे मी प्लॅस्टिक शीटला अजिबात कोणत्याही प्रकारे तेल लावलेले नाहीत आणि अशा प्रकारे दोन ते तीन इंचाच्या आकारात तुम्हाला आवडीनुसार हे कुरकुरे पाडून घ्यायचे आहे. तर हे कुरकुरे एक पूर्ण दिवस आणि एक पूर्ण रात्र जर पंख्याखाली ठेवले तर सहज वाळले जातात, पण हे कुरकुरे वर्ष दोन वर्षभर स्टोअर करून ठेवण्यासाठी हे कुरकुरे वाळल्या वाळल्यानंतर दोन तासाची कडकडीतून नक्की दाखवा. तर हे आपले कुरकुरे तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवते. तर पाहू शकता छान असे वाळलेले आहेत, अजिबात हे मिश्रण कुठेही ओले राहिलेले नाहीत. तर तळूनही दाखवते. अतिशय कडकडीत गरम तेल झाल्यानंतरच आपल्याला हे कुरकुरे त्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता दुप्पट ते तिप्पट हे कुरकुरे फुललेले आहेत. बाजारातील कुरकुऱ्यांपेक्षा ह्या कुरकुऱ्यांची चव अतिशय अप्रतिम लागते, नक्की एकदा ट्राय करा. तर हे कुरकुरे अशा प्रकारे छान तळून झाल्यानंतर तुम्हाला जर चटपटीत एक चव पाहिजे असेल तर ह्यावर तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर स्प्रिंकल करून घेऊ शकता. तर हे पाहू शकता कुरकुरे तयार आहेत. तर तोडूनही दाखवते, आतून अतिशय पोकळ असे बनलेले आहेत आणि वरून पाहू शकता आकारही छान मस्त आलेला आहे, ओरिजिनल कुरकुऱ्यांसारखा, अजिबात तेलकट बनत नाहीत. तर हे कुरकुरे एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले प्लीज मला कमेंट करून सांगा. तर हे कुरकुरे बनवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारे तेलाचा वापर किंवा गॅसचा वापर केलेला नाही, तेव्हा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.